संबंधात आयोजित आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित सर्व पत्रकार, 23 साली तब्बल 15,000हून अधिक रुग्णांची तपासणी.
14 ऑगस्ट 2024 आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचा स्मृती दिवस, विलासराव देशमुख महाआरोग्य शिबिर या रोजी संपन्न होत आहे. 12व्या स्मृतिदिनानिमित्त लातूरचे आमचे डॉक्टर मित्र IMA, NIMA, IDA व इतर संघटना लातूर शहर आणि लातूर जिल्ह्यामध्ये हे महाआरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी लातूर शहरातल्या आणि लातूर जिल्ह्यातल्या नागरिकांना मी आवाहन करू इच्छितो की IMAच्या इंडियन मेडिकल असोसिएशनच्या पुढाकाराने विलासराव देशमुख फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने महाआरोग्य शिबिर 14 ऑगस्ट 2024 रोजी लातूर शहरात आणि जिल्ह्यामध्ये आयोजित करण्यात आलेलं आहे आणि नागरिकांना आपल्या आरोग्याच्या संदर्भामध्ये ज्या तपासण्या या रुग्णालयांमध्ये करणं आवश्यक आहे, अशा नागरिकांनी या महाआरोग्य शिबिराचा उपयोग करून घ्यावा ही विनंती आणि आव्हान या निमित्तानं मी सगळ्यांना करू इच्छितो. वर्षातनं एकदा तपासणी करणं हे आपल्या आरोग्यासाठी पोषक असतं अशी साधारणतः वैद्यकीय क्षेत्रामध्ये धारणा आहे आणि म्हणून 14 ऑगस्ट या विलासराव देशमुख महाआरोग्य शिबिरामध्ये ही सुविधा सामान्य माणसाला उपलब्ध असणार आहे. सामान्य माणसाने या महाआरोग्य शिबिरामध्ये सहभाग नोंदवून आपलं आरोग्य कसं निरोगी राहील यासाठी याचा उपयोग किंवा याचा लाभ घ्यावा अशी विनंती, आव्हान, प्रार्थना करतो आणि आमच्या डॉक्टर मित्रांचे विलासराव देशमुख महाआरोग्य शिबिर दरवर्षी प्रमाणे याही वर्षी ते भरवत आहेत, याबद्दल त्यांचे विशेष आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
आता महाआरोग्य शिबिरामध्ये कोणत्या कोणत्या टेस्ट केल्या जाणार आहेत? किती लोकांची आतापर्यंत नोंद झालेली आहे?
आत्तापर्यंत 256 हे हॉस्पिटल्सची आपण नोंदणी केलेली आहे. त्याच्यामध्ये ग्रामीण भागामधून 64 रुग्णालयाची नोंदणी झालेली आहे आणि जवळपास गेल्या वर्षीपर्यंत आपण गेल्या वर्षीच्या शिबिरामध्ये 15,000च्या वर रुग्ण आपण तपासलेले आहेत आणि रुग्णांना आपल्याला मोफत आणि काही माफक दरामध्ये आपण त्यांना सेवा पुरवलेली आहे. यावर्षी पण आपण साधारणतः 300 हॉस्पिटल्स याच्यामध्ये इन्व्हॉल्व होणार आहेत आणि या 12व्या विलासराव देशमुख साहेबांच्या स्मृतिदिनानिमित्त मी असं आवाहन करतो की जास्तीत जास्त रुग्णांनी या सगळ्या महाआरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा.